भारतीय जनता पार्टी सिडकोच्या वतीनं आज दिनांक दोन मे रोजी काढण्यात आला पाणी पुरवठ्याच्या अनुषंगानं नांदेड वाघाळा शहर महापालिका क्षेत्रीय क्रमांक सिडको या ठिकाणी घागर मोर्चा. सिडको हडको भागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा होत नाही. नागरिक त्यासोबतच सिडकोकर मोठ्या प्रमाणात हैराण झालेले आहेत, तर महिलांना पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात भटकंती करावी लागते आहे. उन्हाळ्याचे दिवस असून या प्रसंगी अनेक महिला तसंच पुरुषांना या पाणी टंचाईचा सामना करावा लागतो आहे. ठिकठिकाणच्या हातपंपसुद्धा बंद पडलेल्या आहेत. टँकरच्या अपुऱ्या योजनेमुळं भारतीय जनता पार्टीच्या महापालिका क्षेत्रीय कार्यालय सिडको या ठिकाणी घागर मोर्चा आज दिनांक दोन मे रोजी काढून कार्यालयात संबंधित तसंच एकही अधिकारी कर्मचारी वेळेवर उपस्थित नसल्यानं कार्यालयास टाळे ठोकण्यात आले होते. उशिरानं उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना तसंच प्रशासनाला जाब विचारत प्रतिकात्मक आंघोळ करत निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी भारतीय जनता युवा मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष संजय पाटील घोगरे, नांदेड वाघाळा सिडको भाजपा मंडळ माजी अध्यक्ष तथा विद्यमान सरचिटणीस वैजनाथ देशमुख लहानकर, संजय इंगेवाड, राजू लांडगे, ललिताताई बोकारे, विजयाताई गोडघासे, नारायण कोलंबीकर, माधव डोंपले, गजानन कत्ते, मंगेश कदम, शिवराज देशमुख, मोनू जोशी, मंगेश कदम, शिवराज देशमुख, भुजंग मोरे, सुरेश मुसळे, ऋषिकेश महाजन यांच्यासह अनेक नागरिक तसंच महिला भगिनी यावेळी घागर मोर्चात स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाल्या होत्या. महापालिका क्षेत्रीय कार्यालय सिडको यांना यावेळी रीतसर सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्यात आलं.